हाय हॅलो एव्हरीवन, आता दोन दिवसावर गुढीपाडवा आला आहे आणि गुढीपाडवा म्हटलं की श्रीखंडपुरी आलीच. मी बनवणार आहे आज घरच्या घरी दह्यापासून चक्का आणि त्यापासून बनवणार आहे श्रीखंड. तर त्याची रेसिपी मी थोडक्यात शेअर करते, चला तुम्हाला. श्रीखंड बनवण्यासाठी सर्वात आधी आपल्याला हवा आहे चक्का. तर चक्का बनवण्यासाठी मी आणलं आहे पाव किलो दही. एका भांड्यावर पांढरा रुमाल ठेवून त्यामध्ये मी सर्व दही घालते आणि आता रुमाल आपल्याला चारी बाजूने गोळा करून एकत्र आपल्याला घट्ट बांधून घ्यायचं आहे, जेणेकरून पाणी सर्व निघून जाईल. आता रुमाल घट्ट बांधून घ्यायचा आहे आणि रात्रभर आपल्याला असंच ठेवून द्यायचं आहे. भांड्यामध्ये जेवढं पाणी नितळतं तेवढं जाऊन द्यायचं आणि मग एका नळाच्या टॅबला मी हे बांधून ठेवते आणि रात्रभर ठेवून देणार आहे, जेणेकरून थेंब थेंब करून सर्व पाणी निघून जाईल. आता दुसऱ्या दिवशी सकाळी मी रुमाल खोलते. तर जसा आपल्याला हवा तसा चक्का अगदी सुका झालेला आहे. पाव किलो दह्यामध्ये इतका आपला चक्का तयार झालेला आहे. पुरणपोळीसाठी आपण जसं पुरण बारीक करतो त्याप्रमाणे मी एक भांडं खाली ठेवलं आहे आणि ह्या चाळणीवर आपला चक्का बारीक करून घेते. चमच्याने जास्त जोर लावायला लागत नाही, अगदी मऊ असल्यामुळे पटापट होऊन जातो. मस्त असा सर्व चक्का आपला बारीक होऊन आलेला आहे भांड्यामध्ये. आता पुढची प्रोसेस बघूयात. सर्वात आधी साहित्य सांगते. अगदी दोन तीन गोष्टी लागतात श्रीखंड बनवण्यासाठी. ते म्हणजे चक्का, मिक्सरला मी साखर बारीक करून पिठी साखर करून घेतले, ड्रायफ्रूट्समध्ये बदाम बारीक करून घेतलेत आणि वेलची पावडर. बस इतकंच सामान आपल्याला लागणार आहे.
आता आपण श्रीखंड बनवायला घेऊयात. तर आपण जो बारीक करून घेतलेला चक्का आहे त्यामध्ये आवडीनुसार तुम्ही पिठी साखर घालू शकता. मला जास्त गोड आवडतं त्यामुळे मी दोन ते तीन चमचे घातलेले आहेत. सोबतच आपल्याला घालायचं आहे वेलची पूड, बारीक केलेले ड्रायफ्रूट्स म्हणजे बदाम, पिस्ता असेल तर पिस्तासुद्धा तुम्ही ॲड करू शकता आणि तुम्हाला रंग जर हवा असेल तर दुधामध्ये केसर घालून तुम्ही केसरसुद्धा घालू शकता. मी अवॉइड केलं आहे. आता सर्व छान मिक्स करून घ्यायचं आहे. जितकं जास्त तुम्ही मिक्स कराल तेवढं जास्त आपलं श्रीखंड क्रीमी होईल. मस्त असं छान आपल्याला एकत्र करून घ्यायचं आहे आणि तुम्ही बघू शकता आत्ताच त्याला टेक्स्चर खूप छान आलेलं आहे. आणि आपलं श्रीखंड तयार आहे. अगदी आपण दुकानातून आणतो तसाच प्रकारे श्रीखंड तयार झालेला आहे, मस्त असं क्रीमी. आता मी श्रीखंड एका बाउलमध्ये काढून घेते. यावर वरून मी बारीक चिरलेले बदामाचे काप घालते. तुम्ही आपल्या आवडीनुसार बदामाचे काप किंवा पिस्तासुद्धा ॲड करू शकता. बदाम घालून छान असं गार्निश झालं की आपलं श्रीखंड खाण्यासाठी तयार आहे. तुम्हाला जर थंड आवडत असेल तर तुम्ही फ्रीजमध्ये थोडा वेळ सेट करू शकता किंवा असंही तुम्ही खाऊ शकता. मग आहे की नाही झटपट होणारी रेसिपी? तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा आणि कशी झाली ते मला नक्की कळवा. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. Thank you.
सर्वांना ॲडव्हान्समध्ये गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा.